KusumshriDoctors:नर्सिंग होममध्ये आम्ही हे काउन्सिलिंगद्वारे पूर्ण प्रयत्न करत असतो का जेव्हापासून गर्भ राहिलेला आहे चौथ्या महिन्यापासून डाएटवर ते लक्ष केंद्रित करणं, जेवण खावण व्यवस्थित चालू राहिलं पाहिजे. एवढंच नाही, ज्या वेळेस हिमोग्लोबिन कमी येतं प्रत्येक वेळेस आम्ही रजिस्टर पेशंटसाठी फोन लावून निरोप देतो का ह्या महिन्यात तुम्ही येत असताना तुमचं हिमोग्लोबिन नक्की वाढलेलं पाहिजे, तर डाएटवर ते लक्ष केंद्रित करा. याच्या पलीकडे जर नऊ महिन्यामध्ये पेशंटला व्यायामाची माहिती दिली आणि जर पेशंट रेग्युलर व्यायाम करत असेल, कमीत कमी पन्नास मिनटं रोज चालणं चौथ्या महिन्यापासून, त्याच्या पलीकडे स्क्वॅट बसणं, कधीतरी पोछा मारणं, जर ह्या गोष्टी जर तुम्ही करत राहिलेत तर नक्कीच तुमची शारीरिक क्षमतासुद्धा वाढेल. जर आपल्या डिलिव्हरीच्या वेळेस अचानक आपल्या बाळाने संडास केली असेल आणि आपल्याला डॉक्टरांनी सांगितलं असेल आणि सिझर पण बाळ काढलं असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की शेअर करा का आपली डिलिव्हरी नॉर्मल झाली आहे का सिझेरियन झालेलं आहे, आणि सिझेरियन झालेलं आहे तर काय बाळाने पोटात संडास केली होती म्हणून झालेलं आहे. आपण शेअर केलेले कमेंट्स हे काही महिलांना नक्कीच त्यांचं टेन्शन कमी होण्यासाठी मदत करतील. जर तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा तुमच्या परिचयात कोणी प्रेग्नंट असेल तर हे लक्षात ठेवा का हिमोग्लोबिन नऊ ग्रामपेक्षा जास्त ठेवायचं आहे, स्वतःच्या फिटनेसवर ते लक्ष केंद्रित करायचं आहे, स्ट्रेस कमीत कमी ठेवायचा आहे आणि डॉक्टरांवर ते भरोसा ठेवायचा आहे. बाळाने पोटामध्ये संडास केलेली आहे डिलिव्हरीच्या वेळेस, याचा अर्थ एकच का बाळ स्ट्रेसमध्ये आहे, परंतु बाळाला सिझरनेच काढायला पाहिजे असं नाही. थोडं संयम ठेवा, काळजी घ्या आणि डॉक्टर जे काही निर्णय घेत आहे त्या निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत मदत करा. Thank you, thank you very much.